Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
दोन हजार विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचे वाटप. वाडा तालुक्यातील आबिटघर आणि कोणे केंद्रातील अठ्ठावीस शाळा व भिवंडी तालुक्यातील अठ्ठावीस शाळांच्या दोन हजार विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचं वाटप करण्यात आले आहे. यामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद द्विगुणित झाला होता. ग्रामीण भागातील अनेक अडीअडचणींचा विद्यार्थ्यांना सामना करावा लागतो. ही बाब लक्षात घेत न्यू पंच्याण्णव ट्रस्ट ठाणे या संस्थेनं विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचे वाटप करण्याचे ठरवले आणि त्यानुसार विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचे वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांनी प्रतिकूल परिस्थितीतही शिक्षण पूर्ण करून पालकांचे नाव उज्ज्वल करावे, असे राकेश आंबेकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचा पाठपुरावा करण्यासाठी माळीपाडा शाळेचे पदवीधर शिक्षक दिलीप मोकाशी व पराग पाटील, शाळा दुगाड यांनी मेहनत घेतली. संस्थेचे सदस्य जोगेश गंगाधरन, सागर नाईक, छाया राव, वीणा गावडे, राकेश आंबेकर, संतोष जोगाडे, प्रकाश सालियन, डॉक्टर जयश्री म्हात्रे, दीपा पवार, मल्लिका राव, सचिन कोरगावकर, मिलिंद माने, विशाल चव्हाण, सचिन सावंत, रत्नाकर पुजारी, अमित सिंग, कौशिक सोनी, हरीश कवठणकर, I C I C I सिक्युरिटीजचे सर्व पदाधिकारी तसेच केंद्रप्रमुख कांबळे, आबिटघर व कोणे सर्व शिक्षक उपस्थित होते.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.